नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. आजचा दिवस आपला शुभ जावो. आपल्या ज्याही इच्छा आहेत, मनोकामना आहेत त्या महाराज लवकरात लवकर पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, आज दिनांक 20 एप्रिल, आजपासून, आज म्हणजे 20 एप्रिल ते 26 एप्रिलपर्यंत स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण काही ना काही सेवा करणार आहोत. अनेक मठांमध्ये, केंद्रामध्ये, दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये आजपासून गुरुचरित्राचं जे पारायण आहे त्याला सुरुवात झाली आहे. गुरुचरित्र हे अतिशय पवित्र ग्रंथ आहे. तुम्ही एखादी मनात इच्छा धरावी आणि संकल्प करून जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलं तर साक्षात दत्त महाराज तुम्हाला दर्शन देतात आणि तुमची जी ही इच्छा आहे ती 100% पूर्ण करतात. आता अनेकांना असा अनुभव आहे की जेही भक्त अगदी मनोभावे केंद्रात किंवा आपल्या स्वतःच्या घरात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जेही गुरुचरित्राचं पारायण करतात त्यांना दत्त महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन दर्शन देतात. मग जर साक्षात दत्त महाराज दर्शन द्यायला येतात तर आपण एखादी इच्छा मनी धरली आणि ती पूर्ण नाही झाली असं होऊ शकत नाही, कारण दत्त महाराज स्वतः दर्शन द्यायला येतात आणि तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी किंवा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला आशीर्वाद देत असतात. असंच आता आम्ही या धावपळीच्या युगामध्ये आमची इच्छा आहे की आम्ही गुरुचरित्राचं पारायण करावं, पण गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नाही. मग काही सेवा करायच्या का? हो, तर आजपासून म्हणजे आज 20 एप्रिलपासून ते आपल्या 26 एप्रिलपर्यंत महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त काही ना काही सेवा करायची आहे. कारण स्वामी महाराज आपल्याला काही न मागता खूप काही देतात आणि आपल्याला सुद्धा त्यांचं देणं आहे. मग त्यामुळं आपल्याला सुद्धा काही ना काही सेवा आपल्याकडून झालीच पाहिजे. असं नाही की गुरुचरित्राचं पारायणच करा, तुम्हाला शक्य असेल, तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही अवश्य करा, कारण अतिशय प्रभावी सेवा, अतिशय दिव्य ग्रंथ आणि गुरुचरित्र या ग्रंथाला पाचवा वेद मानला जातो. आणि मी तुम्हाला आधीच सांगितलं की जर तुम्ही गुरुचरित्राचं संकल्पयुक्त पारायण केलं तर न इच्छा होणारी जी इच्छा पूर्ण न होणारी जी इच्छा आहे ती पूर्ण करतात. तुमच्या नशिबात जे नाही ते नशिबात तुमच्या दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज देत असतात. मग असंच आपल्याला 20 एप्रिल ते 26 एप्रिलपर्यंत काही सेवा करायची आहे. सेवा अगदी साधी सोपी आहे, कशा करायचं आपण ते जाणून घेऊ. पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, भिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्य ही दोन वाक्यांनी आपल्या जीवनामध्ये, आपल्या स्वतःमध्ये अनेक बदल होत असतात. आपण कोणत्याही संकटात असलं जर आपण अगदी मनातून, अगदी अंतःकरणातून जर आपण स्वामींचं नामस्मरण, स्वामी महाराज आपल्या प्रत्येक हाकेला ओ देत असतात आणि आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. असंच 26 एप्रिल म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. या दिवशी महाराजांनी आपला जो अवतार कार्य संपवलं होतं, त्यामुळं अनेक भक्त या 20 एप्रिल ते 26 एप्रिल या 6 दिवसामध्ये त्यांच्याकडून जेही सेवा होईल त्या सेवा करत असतात. मग आपल्याला सुद्धा काही ना काही सेवा करायची आहे. आता सेवा करायची आहे, आम्ही नोकरी करतो किंवा आम्हाला वेळ नसतो, घरात लहान मुलं आहेत, मग काय करायचं? तुम्ही ह्या सेवा घरी सुद्धा करू शकतात. आता बघा, अनेक भक्त जे सामूहिक पारायण आहे त्याला बसत असतात, पण आता असं सुद्धा आहे की गुरुचरित्राचं पारायण जर आपण स्वामी समर्थाच्या केंद्रात, मठात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात केलं तर याचं फळ आपल्याला 100% भेटत असतं. पण आता आपल्याला केंद्रात जाणं किंवा मठात जाणं शक्य नाही, तर आपण गुरुचरित्राचं जे पारायण आहे ते घरी करू शकतो. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 5 दिवसाचं, 7 दिवसाचं, जसंही शक्य असेल तसं तुम्ही घरी गुरुचरित्राचं जे पारायण आहे ते करू शकतात. तुम्हाला 7 दिवस किंवा 5 दिवस करायचं आहे. त्याच्या आदल्या दिवशी 4 कुत्र्यांना आणि एका गाईला पोळी खाऊ घालायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला शक्य असेल, लवकर उठणं शक्य असेल तर तुम्ही गुरुचरित्राचं जे पारायण आहे ते तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर वाचायचं आहे. म्हणजे तुम्ही सकाळी 3 पासून संध्याकाळी 4 पर्यंत तुम्ही केव्हाही वाचू शकता. फक्त 12 ते 12:30 या काळामध्ये दत्त महाराजांची भिक्षेची वेळ आहे. त्यावेळेस तुम्हाला चुकूनही जी श्री गुरुचरित्राचं पारायण आहे ते वाचायचं नाही. गुरुचरित्राचं पारायण करताना अनेकांना वाटतं खूप नियम आहेत, कडक आहेत, असं काही नाही. जे नियम आहेत त्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे आणि नियम सुद्धा हे आपल्या आरोग्यासाठी, आपल्यासाठी चांगले असणार आहेत. कोणतंही कार्य किंवा कोणत्याही गोष्टी जर आपण अगदी नियमबद्ध केला तर त्याचा निश्चित फरक आपल्याला भेटत असतो आणि काही नियमामुळे आपलं जीवन जे आहे ते सुंदर होत असतं. आपण जर या नियमामध्ये या 7 दिवसामध्ये जर गुरुचरित्राचं पारायण केलं तर आपले आयुष्य बदलणार आहे, आपल्या आयुष्याचं सोनं होणार आहे. शक्य असेल, होत असेल तर रोज न चुकता नक्की गुरुचरित्राचं जे पारायण आहे तुम्ही करू शकतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची म्हणजे दुसरी सेवा. आपल्याला वेळ भेटत नाही, जे पारायण आहे ते करायचं आहे पण वेळ नाही, मग काय करावं? तर तुम्ही येत्या 20 एप्रिल ते 26 एप्रिल पर्यंत जे स्वामी चरित्र आहे त्या स्वामी चरित्राचं रोज एक जे पूर्ण पारायण आहे म्हणजे 1 ते 21 अध्याय तुम्ही रोज वाचू शकता. आता गुरुचरित्र जे पोथी जी आहे ती अतिशय मोठी आहे, तुम्हाला शक्य नाही तर मग तुम्ही न चुकता स्वामी चरित्र जरी रोज वाचलं म्हणजे रोज एक पूर्ण पारायण केलं तरीही चालेल. शक्य नसेल तर तुम्ही रोज 3 अध्याय करा. रोज 3 अध्याय करून तुम्हाला 21 जे अध्याय आहे ते तुम्हाला 26 तारखेपर्यंत पूर्ण करायचे आहे. हा सुद्धा अतिशय साधा पण अतिशय प्रभावी सेवा आहे. याने सुद्धा आपल्या जीवनात अनेक बदल होणार आहेत. काही नियम जे असतात ते नियम सुद्धा आपल्याला पाळायचे आहे. त्यानंतर आता स्वामी चरित्र सुद्धा वाचायला आमच्याकडे वेळ नाही, मग आम्ही काय करावं? तर तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत अगदी केव्हाही न चुकता तुम्ही जर फक्त 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचं आहे, ते तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करायचं आपल्या चॅनलला तो व्हिडिओ आहे तो बघून घेऊ शकतात. त्यासोबत त्याचे काही नियम आहेत तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे, तो सुद्धा तुम्ही बघून घेऊ शकतात. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, तारक मंत्र आपल्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक तांब्याचा ग्लास घ्यायचा आहे, त्यात पाणी टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल त्यासमोर बसा. फोटो नसेल, मूर्ती नसेल तर तुमचा जो देवघर आहे त्या देवघरासमोर तुम्हाला आसन टाकायचं आहे, बसायचं आहे, खाली एखादी प्लेट घ्यायची आहे, त्यावरून तो ग्लास ठेवायचा आहे, एक अगरबत्ती आपल्याला लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला 11 वेळेस तारक मंत्र बोलायचं आहे. 11 वेळेस तारक मंत्र बोलल्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तींना ते पाणी द्यायचं आहे. पाणी बनवताना थोडं बनवा, त्यानंतर ते काही कुठं टाकून देणार नाही किंवा पायाखाली येणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तारक मंत्र जरी तुम्ही 11 वेळेस न चुकता रोज 20 एप्रिल ते 26 एप्रिल म्हणला, याचा सुद्धा तुम्हाला अतिशय सुंदर असा फायदा होणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय सुंदर आणि अतिशय प्रभावी सेवा आणि अगदी कमी वेळात होणारी सेवा म्हणजे नामस्मरण. नामस्मरण केल्याने घरातील प्रत्येक व्यक्ती तारला जातो. अशी मान्यता आहे की ज्या घरामध्ये एक जरी व्यक्ती नामस्मरण करत असेल, म्हणजे तुमची आई, तुमचे वडील, तुमचे पती, तुमची पत्नी, तर आपल्या घरातील अनेक म्हणजे मुलगा, मुलगी, पती किंवा पत्नी अनेक गोष्टी तारल्या जातात. आपल्यावर जे संकट येणार आहे ते संकट कमी होत असतं अशी मान्यता आहे. त्यामुळे घरातील प्रत्येकाने कमीत कमी एक माळ तरी जे नामस्मरण आहे, जप आहे तो करायचा आहे. आता तुम्ही ज्याही गुरूंना मानतात त्या गुरूंचा तुम्ही करू शकतात, पण येत्या 20 एप्रिल ते 26 एप्रिलला आपल्याला न चुकता स्वामी समर्थ महाराजांचा षडाक्षरी मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला 108 वेळेस म्हणजे पूर्ण एक माळ रोज नित्यनियमाने जप करायचा आहे. शक्य असेल, वेळ असेल तर तुम्ही 11 माळी, 21 माळी करू शकता. ही सुद्धा अतिशय सुंदर आणि अतिशय प्रभावी सेवा आहे. याने सुद्धा आपल्या जीवनातील अनेक कष्ट, दारिद्र्य, दुःख, जे भय आहे, जे अनेक आजार आहेत ते सुद्धा नाहीसे होत असतात. ही सुद्धा अतिशय सुंदर आणि अतिशय प्रभावी सेवा आहे. महाराज फक्त आपल्याकडून सोन्याचं, चांदीच्या वस्तू मागत नाहीत. तुम्ही काय सेवा करतात ती सेवा फक्त महाराज तुमच्याकडून मागत असतात किंवा तुम्ही अगदी मनोभावे, अगदी अंतःकरणाने काहीही सेवा करात, त्या सेवेने महाराज तुमच्यावर खुश होतील आणि तुमच्या ज्याही इच्छा आहेत ते महाराज लवकरात लवकर पूर्ण करतील. आता असंच आपल्याला तुमच्याकडून गुरुचरित्राचं पारायण होत नसेल तर तुम्ही स्वामी चरित्र पारायण करू शकतात. तुमच्याकडून तेही शक्य नसेल तर तुम्ही 11 वेळेस तारक मंत्र म्हणू शकतात. आता तेही शक्य नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करू शकतात. तुमच्याकडून जीही सेवा शक्य असेल ती सेवा नक्की करा. या सेवेने तुमच्या आयुष्याचं सोनं होणार आहे. साक्षात दत्त महाराज, साक्षात स्वामी समर्थ महाराज तुमच्या पाठीशी उभे राहून तुम्हाला साक्षात्कार देऊन तुमच्या आयुष्यात तुमच्या ज्याही इच्छा आहेत त्या पूर्ण करणार आहेत. अगदी साधी सोपी माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.